आज मुंबई थांबली नाही, पण आठ कुटुंबाची दुनिया कायमची थांबली. मुंब्रा आणि दिवा दरम्यान सकाळी साडेनऊ वाजता कसाऱ्याहून C S M T ला जाणाऱ्या लोकलमधून आठ प्रवासी खाली पडले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. पाय फुटबोर्डवर, डोकं आशेवर आणि जीव रेल्वेच्या दारात. हे अपघात नसतात, हे व्यवस्थेचे थंड रक्ताचे खून असतात. जेव्हा दरवाजे बंद नसतात, जेव्हा सुरक्षा नियम केवळ फाईलमध्ये असतात, तेव्हा अशा अपघातांचं थेट खून म्हणून वर्णन व्हावं लागतं. आज रेल्वे प्रशासनाला हा प्रश्न आहे, किती जीव गेल्यावर जागं होणार? आज रेल्वे प्रशासन सांगते की आता ऑटोमॅटिक डोर्स लावू, पण प्रश्न असा आहे, आता का? आजपर्यंत हे का केलं नाही? पंधरा पंधरा वर्ष योजना चालतात, अनुदान जातं आणि सामान्य माणूस मात्र दरवाजाला लटकून मरतो. मुंब्राच्या अपघातानंतर रेल्वेने नवे प्लॅन मांडले. तिसरी चौथी लाईन, एसी लोकल, दरवाजे बंद करणं, नवीन सिग्नलिंग. पण हा सगळा प्लॅन आता आठ प्रेतांवर उभा आहे. ज्यांनी जीव दिला त्यांची चूक नव्हती, ते प्रवासी चुकले नाहीत. चुकलं आहे तर तुमचं नियोजन. ते पडलं कारण ट्रेनमध्ये जागा नव्हती, ते पडलं कारण दरवाजा उघडा होता, ते पडलं कारण प्रशासन आंधळं होतं. आठ घरात जे चूल पेटली नाही तिथे तुम्ही एसी ट्रेनचं स्वप्न विकताय. रेल्वे प्रशासन लक्षात ठेवा, ही लोकल आहे जनतेची श्वासरेखा आणि जर दरवेळी हा श्वास तुटत राहिला तर एक दिवस जनतेचा संयमही फुटेल आणि मग दुर्घटना नाही, क्रांती होईल.